हॅलो.
हां, बोला ताई.
हो ताई, सॉरी हा, <laughs> मी बघितलाच नाही तुमचा फोन.
हां, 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 हां.
आता बाहेर आले ना तर बघितला मग फोन.
हां, हां. अनुभव शेअर करायचा आहे का ताई?
हो, अनुभव शेअर करायचा आहे ताई.
हां. नाव सांगायचंय? कुठून बोलता काय वगैरे?
नाही. नाही.
बरं, बरं. काय अनुभव आला ताई?
मी सेवा घेतली होती ताई, म्हणजे ना पहिल्यानी ना प्रदीप दादाकडून घेतली ती.
हं. हं. हां, हां.
काय पहिल्या वेळेस सेवेत आले आणि तशी सेवा चालू होती, पण मला येतच नव्हतं नाही का घोरकाष्टक
हां. हां, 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 हां.
वेळेस दिली होती त्यांनी आणि बरंच काहीतरी दिलं होतं, पण नव्हतं तरी पण मी करायचे.
हां, हां, हां. हां.
तर काही अनुभवच नाही आला आणि खूप गरज होती ताई, जमीन विक्री होती आणि खूप प्रॉब्लेम होते नाही का.
आई गं! हां, हां. हां, हां, हां.
तर मग काय करायचं आता?
हं.
केंद्रे दादांना फोन केला मग. केंद्रे दादांचा एक दोन वेळेस म्हणजे बिझीच येत होता तेव्हा त्यांचा.
हां. हं. हां, हां.
मग केला, मी म्हटलं स्वामी महाराज काहीतरी करा नाही का.
हं. हं. हां, हां.
द्या त्यांचा फोन. आणि मग मी फोन केला सकाळी सकाळी, एवढ्या सकाळी 7 वाजता फोन केला ताई त्यांना मी.
हां, हां, हां.
तर मग म्हटलं दादा
हं.
मला आहे ना सेवा पाहिजे होती. मी कशासाठी म्हटलं, मी विक्रीसाठी ताई दादा खूप गरज आहे म्हटलं, नाही होते काम नाही का, खूप सेवा करते पण काहीच होत नाही हालचाल.
हं. हं. हां. हं.
मग मी सांगितलं ताई, एवढा छोटासा उपाय सांगितला त्यांनी, तुम्हाला सांगू का, फक्त नारळ घ्यायचं आणि त्याला हे लावायचं नाही का अष्टगंध वगैरे, स्वामी महाराजांचं म्हणजे ते प्रतीक म्हणून.
हां. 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 हां, हां.
तर मग केंजळे दादा म्हटले तो उपाय करा, तुमचं 100% काम होईल ताई.
प्रॉब्लेम काय होता ताई?
तर जमीन विक्री होत नव्हती.
अच्छा, अच्छा. हां, हां. मग तिथे काय केलं ते नारळाला हे करून?
आम्ही नारळ ते म्हटले नाही का, गुरुवारी नारळ घ्यायचा आणि स्वामी महाराज म्हणून नाही का, आणि ते त्याला हळदी वगैरे ते अष्टगंध लावायचा, तांदूळ व्हायचे, फूल व्हायचे एक, आणि आपली मनातली इच्छा सांगायची.
हां, हां. हां. अच्छा. हां, हां.
ताई मी त्यांना फोन केला आणि ते ऐकून घेतलं आणि मला उद्याचा गुरुवार ना, तर मग मी उद्या म्हणजे करणारच.
हां. हां.
तर तुम्हाला सांगते ताई, दुसऱ्याच दिवशी निरोप आला तिकडनं नाही का.
हां. अरे! <chuckles> बघा.
मी म्हटलं दादांना पण शेअर केला होता मी, आणि त्याला थोडेशी म्हणजे लेट झाला माझ्याकडून नाही का, हा लेट झाला खूप.
हां, हां, हां. <chuckles>
ते सांगू ताई, कोणी नसलं ना तर केंजळे दादा 100% आपल्या बापासारखे.
हो, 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 हो. <chuckles>
खरंच म्हणजे खूप मोठा अनुभव आहे हा. म्हणजे मी ते केलं पण नाही ताई.
हां.
म्हटलं केंजळे दादा एवढं माझं काम होऊ द्या नाही का.
हां, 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 हां.
प्रार्थना केली स्वामी.
मग झालं ना?
हो ताई, म्हणजे झालं, रस्ता पण भेटला आणि ते जमीन पण घेतली.
अरे वाह!
थोडा प्रॉब्लेम आहे पण होतील सॉल्व्ह नाही का?
नाही, मग अजून थोडेफार असतील तरी होणार.
होणार. आणि मग तेच मग मी नाही का 2-3 जणींचे अनुभव ऐकले आणि नाही का तुमच्या तोंडून होणारच.
हं. हां. <chuckles> होतात ताई, एकदम क्लिअर होऊन जातात ताई.
साठी मग हा अनुभव. हो ना.
हां, एकदा तुम्ही अनुभव शेअर केला ना, बघा स्वामी तुम्हाला निराश नाही ठेवत.
बरोबर आहे ताई आणि खूप प्रॉब्लेम होते ताई माझे तर खूप होते.
हं. हो ना.
जमीन देत नव्हते नावावरती.
अरे, अरे, अरे!
इकडून तिकडून कोरोनाच्या पिरियडमध्ये सगळा हे झालं नाही का. मग मिस्टरांना काय करायचं, खूप आजारी पडले.
हां.
नंतर मग चिंचाचं झाड होतं एक, ते चिंचा विकून त्यांना अक्षरशः दवाखाना केला.
अरे!
एवढी परिस्थिती वाईट.
बापरे!
आणि कोरोनाचा काळ तो.
बापरे! हम्म. काय सगळं तुमचं आता छान होणार ताई.
तर केंद्रे दादांचे
तुम्ही टेन्शन घेऊच नका आता.
तेच ना. तुमच्या तोंडून हे शब्द ऐकले ना, भारी वाटलं मला.
<chuckles> होणार ताई, एकदम मस्त होणार बघा.
आणि अनुभव आता अजून मग तो अनुभव शेअर करण्यासाठी पटकन मला अनुभव द्यायला पाहिजे.
येणार. हो, देणारच, लवकर देतील अनुभव. कारण स्वामी खूप साधे पण आहेत, कडक पण आहेत.
तुमचा नंबर पण सेव्ह करून. हां, कडक पण आहेत.
पण ते कडक कोणासाठी?
<chuckles>
चुकीचं करणाऱ्यांसाठी.
हो, हो, हो. बरोबर आहे 100%.
हां, बाकीच्यांसाठी नाहीये.
आणि खूप प्रॉब्लेम आणि खूप छान झालं ताई. केंजळे दादा म्हणजे नाही का, सेवा पण एवढी छान देतात ना ते.
हां. हं.
कुठं असं करायला नाही सांगत.
हो, हो.
नाही का, एकदम साधी, सोपी, सरळ.
नाही. सन्मार्गी आणि अगदी असा आपले कोणीतरी अगदी भाऊ आहे, वडील आहेत असंच वाटतात.
खूप हो. तेच ना. आणि खूप छान सांगितलं त्यांनी.
हं.
ते ते म्हटले, "ताई तुमचं काम म्हणजे मी करण्याच्या अगोदरच म्हटले 100% काम होणार, फक्त विश्वास ठेवून करा."
हां. हां.
तर खूप मोठा अनुभव आहे ताई माझ्यासाठी.
खूप छान ताई. मी शेअर करते हां.
हो, हो ताई.
हां, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.